ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज स्वामी म्हणत आहेत, मी जाहीर करतो की मी तुमची परिस्थिती एक चमत्कार, एक वळण घेणार आहे. तुमची तब्येत नक्की सुधारेल आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या हातात अनपेक्षित संपत्ती मिळेल, कारण तुमच्या घरी चमत्कार आणि आशीर्वाद येणार आहेत. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची इच्छा तुम्ही नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ असं नक्की टाईप करा. स्वामींचरणी एवढीच प्रार्थना की तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना ह्या पूर्ण हो, एवढी स्वामींचरणी मी प्रार्थना करू इच्छिते. एक लक्षात ठेवा की तुम्हाला डोकेदुखी, मनदुखी आणि झोप न लागणाऱ्या रात्रीचा त्रास लवकरच तुमचा संपणार आहे आणि तुम्ही त्याची वाट पाहत होता ती सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो असे स्वामी म्हणत आहेत. पूर्वीप्रमाणे तुमची आराधना करणे, चांगले आरोग्य आणि समृद्धी तुमच्या जवळ येणार आहे. बाळा, हा आठवडा संपण्यापूर्वी तुम्हाला भरपूर काही गोष्टी प्राप्त होणार आहेत. तुमच्या नोकरी, आरोग्य आणि नातेसंबंध आणि तुमच्या जीवनात अनपेक्षित सुधारणा अनुभवण्यासाठी स्वतःला तयार करा. तुम्ही उपचार, तरतूद, संरक्षण आणि दैवी मार्गदर्शन घ्याल, परंतु ते मात्र प्राप्त करण्यासाठी जीवन बदलणारे आशीर्वाद तुम्हाला या व्हिडिओमार्फत मिळत आहेत आणि मी ते तुम्हाला नक्कीच देणार आहे, कारण तुम्ही माझे बाळ आहात. आणि स्वामी असे म्हणतात की तुम्हाला तुमच्या कुटुंबात अमर्याद उत्तम आरोग्य, संपत्ती आणि यश मिळवून देण्याच्या क्षमतेचा आशीर्वाद मिळालाय. तुमच्या कुटुंबासाठी भाग्यवान असा एक व्यक्ती तुमच्या जवळ येणार आहे आणि तो तुम्हाला भरपूर काही गोष्टी चांगल्या सांगून जाणार आहे, म्हणून त्या गोष्टी तुम्ही नीट ऐकायला पाहिजे. स्वामींकडून तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे मित्रांनो. घमेंड, अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही आणि नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही असणार नाही, एवढे तुम्ही लक्षात घ्या. आपल्या सद्गुरूंवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. स्वामींच्या चरणी आपले जीवन समर्पित करूया, कारण योग्य वेळी ते इतकं देतात की मागायला आपल्याकडे काही उरतच नाही. मग एवढाच विश्वास तुम्ही स्वामींवर एकदम चांगल्या प्रकारे ठेवा. स्वामी म्हणतात, काय एवढा चिंता करतोस, मी असताना तू फक्त माझी आठवण काढ व मनापासून माझा दावा कर, माझे नामस्मरण कर, मी तुझ्या जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढंच तुला फळ देईल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही, याचं वचन मी तुला नक्कीच देतो.
तुझी जी माझी सेवा करत आहेस त्याचे फळ मी तुला नक्कीच देईल. म्हणून स्वामींनी प्रार्थना करा. हे स्वा समर्था, तू अनंतकोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझे छोटेसे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतो, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं वचन देतोस, त्यांचा अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद. स्वामी म्हणतात, स्वामी महाराज तुमच्या चरणाशी आम्हाला थोडीशी जागा द्या. महाराज म्हणतात, दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आणि आम्ही कोण? जसं दुःखामागे सुंदर निसर्ग असतोच ना, तसंच दुःखामागेही सुख असतं, जे दिसायला की थोडा उशीर लागतो, पण एवढंच की उशिरा मिळालेलं फळ नेहमी गोड असतं. आणि हे लक्षात घ्या, देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना तर देव तुम्हाला एकटे कधीच टाकणार नाही. एवढं लक्षात ठेवून पुढे चला. कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्य कपाळा कपाळावर हात टेकवण्याऐवजी कधीच वेळ तुम्हाला येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट नक्कीच पाहत आहे. उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देतो, भरलेली फुले तुम्हाला सुगंध देऊ शकतात आणि श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सदैव सुखात ठेवो ही स्वामींच्या चरणी आणि प्रार्थना. ज्या घरामध्ये श्री महाराज राहतात त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीतसुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच त्या घराचे जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व त्या घरात प्रवेश करताच प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते आणि स्वामींचा निवास त्या घरात असतो. जी व्यक्ती तुमच्या चेहऱ्यावर हास्य बोलू शकते ना, तीच तुमच्या आयुष्याला अर्थ देऊ शकते. म्हणून अशा माणसांसोबत नक्कीच राहा जे तुम्हाला हसवतात आणि तुमच्या चेहऱ्यावर हसू आणतात. साधं सोपं जगावं, दिलखुलास हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथे सोडावं आणि आपलं आयुष्य जगावं, इथेच इच्छा ठेवावी. अशक्य असे काहीच नसते. मनात आले तर चाळी चाळणीतून पाणीसुद्धा नेऊ शकतो. फक्त त्या बर्फ होईपर्यंत संयम असायला लागतो. मग स्वामींची कृपा तुमच्यावर नक्की होईल. तुम्हाला जर संयम असेल तर मग स्वामी तुम्हाला जे तुम्ही मागणार नाही ते पण देतील. पण नेहमी देवावर विश्वास ठेवा, कारण अजूनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरे गुगलवर पण सापडत नाहीत. म्हणून देवाकडे सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावे लागते, एवढे मात्र खरे आहे. म्हणून पैशांना किंमत जास्त देऊ नका. परमात्मा कधीच कोणाचे भाग्य लिहित नाही.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहितात. एवढं लक्षात ठेवून आयुष्याचा गाळा तुम्ही पुढे ढकलला की मग झाले. माणसाचा जन्म हा किती प्रत्येक घरात होत असतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्म घेते व माणुसकी जिथे जन्म घेते तिथे परमेश्वराचे वास्तव्य हे नक्कीच असते. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते आणि माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगलं कळायला सुंदर विचार लागतात. भरपूर जगायला पैसा नाही, आयुष्य लागतं आणि ते आयुष्य तुम्ही कसं जगता हे तुमच्यावर निर्भर आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल ना, तर स्वतःला नशीबवान नक्की समजा, कारण देव हा संघर्ष करणाऱ्याची शक्ती त्यांनाच देतो बरं ज्यांच्या क्षमता असते. मग तुमच्या क्षमता असेल तर नक्कीच तुम्ही या जीवनाशी लढा आणि लढा देऊन या जीवनाशी संघर्ष करून विजय नक्कीच मिळवा. रडू तर येत होतं पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता पण मन मात्र भिजलेलं होतं, कारण डोळे पाहणारे बरेच असतात पण मनातलं जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात आणि स्वामी आपल्या मनातलं नक्कीच जाणून घेतात. गुरु नसावा, फक्त नावापुरता गुरु असावा. माझ्या स्वामींसारखा सुख असो का दुःख असो, सदैव पाठीशी उभा असणाऱ्या श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. काही नसताना जे तुमच्यासोबत आहेत ना ते खरे आहेत, कारण पैसा आणि प्रसिद्धी आल्यावर सगळे जीवलग होतात, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि जो पैसा आणि प्रसिद्धी आपल्यावर तुमच्याजवळ येत असते तो मात्र तुमच्या पैशाकडे बघून असतो, तुमच्याकडे नाही. श्री स्वामींचे नामस्मरण म्हणजे स्वामी भक्ती होय. त्यांचे स्मरण कधी वाया जात नाही. मूर्तिपूजेपेक्षा गुरुभक्ती श्रेष्ठ आहे असे स्वामी सांगत असतात. म्हणून तुमची भक्ती किती निर्मळ मनाची आहे आणि किती मनापासून तुम्ही ती करता यावर तुमचे सर्व गुण आणि सर्व इच्छा या पूर्ण होतील की नाही हे अवलंबून असते. आणि स्वामींवर निर्मळ मनाची भक्ती करा, आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळात तळातळात मात्र कुणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना नक्कीच दुखावू नका, कारण दुसऱ्याला दुखावल्याने आपल्याला सुख मिळेल मिळाले मग ते सुख काही कामाचे नसते. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचे दुःख जाणवत नाही. आणि आयुष्यात आपण जास्त अपेक्षा ठेवायच्या नाही. आपण ज्या आपल्या जवळ आहेत त्यात सुखी आणि समाधानी राहायला शिकले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.